नमस्कार मित्रांनो, Craft & Kitchenमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. जर तुम्हाला कलेची आवड असेल आणि वेगवेगळे क्राफ्ट बनवायची आवड असेल पण तुम्हाला क्ले कुठला वापरावा हे कळत नसेल तर बऱ्याचदा कन्फ्यूज होतं की आपल्याला एखादा क्राफ्ट करायचा असेल तर तेव्हा कुठला क्ले वापरले पाहिजे. तर त्याचं सगळं जी प्रोसेस आहे आणि क्ले कसा तयार करायचा हे सुद्धा बघतोय. हे जे सगळे क्राफ्ट आहेत तुम्ही ते या क्लेपासून तयार करू शकता, वॉलपुट्टीपासून सुद्धा तयार करू शकता, पण वॉलपुट्टीचा क्ले हा क्लेपेक्षा हा जास्त मजबूत होतो, त्याच्यामुळे हा क्ले तुम्ही नक्की करून बघा. त्यासाठी एका पॅनमध्ये 1 कप मैदा घ्यायचा आहे. मैद्याऐवजी तुम्ही आरारूट किंवा कॉर्नफ्लोअरसुद्धा घेऊ शकता. इथे मी मैदा घेतलेला आहे. आता ज्या वाटीने आपण मैदा मोजून घेतला त्याच वाटीने फेविकॉलसुद्धा मोजून घेणार आहोत. वाटी ग्रीस करून घ्यायची जेणेकरून फेविकॉल जो आहे त्या वाटीला चिटकणार नाही आणि आपला कमीत कमी फेविकॉल वाया जाईल, म्हणजे वाया जाऊ नये म्हणून आपण ही प्रोसेस करतोय. फेविकॉल मी इथे बुलबॉन्डचा वापरते, कुठल्याही क्वालिटीचा व्हाईट ग्लू तुम्ही वापरू शकता. शक्यतो पाकिटामधला जेव्हा आपण घेतो तेव्हा स्वस्त पडतो लिटरमध्ये. आता तुम्ही बघू शकता की इथे आपण एक वाटी ग्लू टाकून घेतला आहे त्याच्यामध्ये आणि त्या वाटीला अजिबात तो चिटकलेला नाही आहे, म्हणजे सगळा जो ग्लू आहे तो आपल्या वापरात आलेला आहे. कारण आपण याच्यात पाण्याचा वापर करत नाही तेव्हा मग जो चिटकलेला ग्लू असतो तो तसाच वाया जातो. आता व्हिनेगर टाकायचे 2 चमचे, साधारण 2 चमचे मी याच्यामध्ये व्हिनेगर टाकते. ड्युरेबिलिटी वाढावी म्हणून त्याचा उपयोग होतो, कारण हा 1-1.5 महिना तरी सहज टिकतो. फ्रीजमध्ये जर तुम्ही व्यवस्थित त्याला पॅक करून ठेवलं तर 1-1.5 महिना टिकतो. 1 चमचा मी इथे कुकिंग ऑइल टाकलेलं आहे, कारण ऑलरेडी आपण थोडंसं आधी वाटी ग्रीस करण्यासाठी वापरली होती आणि आता 1 चमचा असं इतकं. गॅस बंद आहे, बंद आहे तोपर्यंत आपल्याला याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. नंतर आपण गॅस ऑन करणार आहोत की तुम्ही एकदा बनवून हा खूप दिवस वापरू शकता आणि रंग तुम्हाला हवे ते त्याच्यामध्ये मिक्स करून हव्या त्या रंगामध्ये तुम्ही तयार करू शकता आणि अगदी स्वस्तात.
या क्लेचं वैशिष्ट्य असं आहे
म्हणजे आता जर तुम्ही बघायचं असेल, कॉस्ट काढायची असेल तर 1 कप मैदा, 1 कप ग्लू आणि थोडंसं ऑइल आपल्याला लागणार आहे, बस इतकंच आपण इथे वापरतोय. अगदी स्वस्तात तयार होतो. हाच जर एवढा जर क्ले तुम्हाला मागवायचा असेल, बाजारातून घ्यायचा असेल किंवा ऑनलाईन जरी ऑफरमध्ये असलेला असेल तरीही इतका स्वस्त तो होत नाही. तर आता इथे चांगलं हे मिक्स करून झालेलं आहे आणि मी गॅस ऑन केला आणि ऑन केल्याच्यानंतर लगेचच तुम्ही बघू शकता की कढईच्या ज्या कडा आहेत त्या सगळ्या मोकळ्या झालेल्या आहेत आणि ग्लू आता आपल्याला असा 7-8 मिनिट चांगलं परतत राहायचं आहे. स्लो गॅसवर, लो टू मीडियम हीटवर आपल्याला ही प्रोसेस करून घ्यायची आणि तोपर्यंत करायचं जोपर्यंत त्याच्यात एक टिअर ड्रॉप्स तयार होत नाही तोपर्यंत. इथे 7-8 मिनिट झाले. मी ऑलरेडी एक प्लॅटफॉर्म ग्रीस करून ठेवला होता, त्याच्यासाठी तेल लावून ठेवलं होतं. हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे पटापट थोडंसं गरम असतानाच आपल्याला ही प्रोसेस करायची आणि खूप मळायचं त्याला, अगदी चांगलं एकजीव असं झालं पाहिजे इतकं मळायचं. आणि नंतर आपण याला स्टोअर कसं करायचं तेही मी दाखवणार आहे. आता तुम्ही इथे बघू शकता की 2-3 मिनिट झालेत मला मळून आणि मी पुन्हा थोडंसं हाताला तेल लावून घेतलं आणि पुन्हा मळून घेते. तर करून बघायचं टिअर ड्रॉप चांगल्या प्रकारे होतोय की नाही ते, नसेल होत तर पुन्हा आपल्याला मळत राहायचं आहे. तर इथे बघा टिअर ड्रॉप चांगला सुटतोय. तर या पद्धतीने आपल्याला हे क्ले तयार करून घ्यायचं आहे. आणि जर असं वाटत असेल की फार पातळ झाला तर 1-2 मिनिट तुम्ही पुन्हा याला बेक करू शकता, म्हणजे गरम गॅसवर करून पुन्हा त्याचा वापर करू शकता. तर इथे एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये मी हा भरलेला आहे आणि आता आपण हा एखाद्या डब्यामध्ये ठेवून नंतर तो फ्रीजमध्ये ठेवायचा आणि हवा तेव्हा तुम्ही त्याचा वापर करू शकता. पुढच्या व्हिडिओमध्ये याचे क्राफ्ट बघूया, तोपर्यंत बघत राहा Craft & Kitchen. धन्यवाद.